सोमवार आहे आणि सोमवारची ही कथा न चुकता ऐकावीच, कारण ही कथा तुमचं आयुष्य बदलून टाकण्याची ताकद ठेवते. हो, फक्त दोन मिनिट शांतपणे ऐका. या कथेत लपलेलं रहस्य तुम्हाला तुमच्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी नवं प्रकाश देईल. कधी कधी एक कथा, एक शब्द किंवा एक विचार आपलं पूर्ण आयुष्य बदलून टाकतो. आजची ही कथा अगदी तशीच आहे, रहस्यमय, गूढ आणि तुमच्या मनाला स्पर्श करणारी. कथा ऐकून झाल्यावर श्री स्वामी समर्थ अशी कमेंट नक्की करा, कारण तुम्ही कमेंट करता तेव्हा कथा फक्त संपत नाही, ती तुमच्या जीवनात काम करू लागते. सोमवारचं रहस्य, चंद्रदेवाची विस्मृत कथा. चला तर कथा आपण पाहूया. प्राचीन काळी देवलोकाच्या उत्तरेकडे एक विचित्र दरी होती, चंद्रकुंज. ही दरी प्रकाशात चांदीसारखी चमकायची, पण तिथं दिवसा कोणालाही जाण्याची मनाई होती. म्हणायचे की त्या दरीत चंद्रदेवांनी लपवून ठेवलेलं धन, एक रहस्य दडलंय. चंद्रदेव सोम यांनी एकदा रात्रभर दरीतून फिरत असताना एक अनाथ मुलगी दुःखी बसलेली दिसली. नाव होतं शशिका. ती रडत म्हणाली, देवा, माझा भूतकाळ मला आठवत नाही. मी कोण आहे, कुठून आले, काहीच कळत नाही. चंद्रदेवांनी तिच्या कपाळावर हात ठेवला, पण तेवढ्यात दरीतून हवा थरथरली. एक अदृश्य शक्ती गरजली, सोम, जे रहस्य मी इथे बंद केले ते उघडण्याचा प्रयत्नही करू नकोस. चंद्रदेव शांतपणे ठाम म्हणाले, ही माझी प्रजा आहे, मी तिची मदत करणारच. त्या क्षणी दरीतील चांदण्यातून एक धवल निळा मार्ग उभा राहिला. चंद्रदेवांनी शशिकाला सांगितले, या मार्गाच्या शेवटी तुझा भूतकाळ दडलेला आहे, पण तो उघडण्याची अनुमती फक्त सोमवारच्या रात्री मिळू शकते. पहिली परीक्षा, मनाचा आरसा. सोमवारी रात्री दोघे त्या मार्गावर पोहोचले. समोर एक विशाल आरसा होता, मन प्रकाश. आरसा म्हणाला, ज्यांचं मन निर्मळ त्याला सत्य दिसेल. शशिकाने आरशात पाहिले, तिला स्वतःच प्रतिबिंब दिसलं नाही, पण अचानक एक देवीसारखी स्त्री दिसली. हातात कमळ, कपाळावर तेज. चंद्रदेव म्हण हसले, शशिका, तू कुणी साधी मुलगी नाहीस. तू प्रकाश देवी चंद्रप्रभेची कन्या आहेस. जन्मानंतर झालेल्या एका दुष्ट अपघातात तू हरवली होतीस, पण सत्य अजून पूर्ण नव्हतं. दुसरी परीक्षा, विस्मरणाचा दरवाजा. ते पुढे गेले. तेथे एक काळपट दरवाजा होता, विस्मरणद्वार. दरवाजा बोलला, तुझ्या भूतकाळात जितकी शक्ती आहे तितकीच भीतीही. ते स्वीकारण्याची हिंमत आहे का? शशिकाने होकार दिला. दरवाजा उघडताच अंधारात एक प्रचंड आकृती दिसली, तमोगिरी, जी तिला लहानपणी पळवून नेणार होती. शशिका घाबरली, पण तिच्या हातातून चांदण्या रंगाचं तेज बाहेर पडलं. तमोगिरी गर्जत मागे हटला आणि अदृश्य झाला. तिसरी परीक्षा, चंद्रशाप. मार्गाच्या शेवटी एक चांदणीचा कमळ फुललेला होता. चंद्रदेव म्हणाले, हे कमळ तुझी स्मृती परत आणेल, पण बदल्यात तुला एका शापातून जावं लागेल. शशिका म्हणाली, मी तयार आहे. कमळ हातात घेताच तिला पूर्ण भूतकाळ दिसला. ती चंद्रप्रभेची कन्या, प्रकाशाची संरक्षिका, जी अंधाराचा नाश करायला जन्माला आली होती. पण शाप असा की तिच्या शक्ती फक्त सोमवारी पूर्ण तेजाने जागृत होणार होत्या. बाकी दिवस ती एक सामान्य मुलगीच राहणार. चंद्रकुंज दरी ही काही साधी जागा नव्हती. ती प्रकाश व अंधार यांच्यातील संतुलन सांभाळणारी जागा होती. शशिका प्रकाशाची वारसदार असल्याने दरीने तिला स्वतःकडे पुन्हा ओढून घेतलं. शशिका आता दर सोमवारी दरीत येते आणि तिच्या शक्तीने अनेक जीवांचं संरक्षण करते. लोक म्हणतात, सोमवारी चंद्र उजळ असेल तर शशिका दरीत कार्यरत असते. आजही चंद्रकुंज दरीच्या वर चांदण्याचं एक वेगळंच तेज दिसतं. त्या तेजात तिची शक्ती, तिचा प्रकाश आणि तिचा रहस्य दडलेलं आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.